महाराष्ट्र शासनाची बांधकाम व इमारत कामगार योजना चालू आहे परंतु काही शासकीय अधिकारी ग्रामविकास अधिकारी त्यामध्ये ग्रामीण भागातील जो खरोखरच बांधकाम कामगार आहे ज्यांच्या नोंदीत आहे ज्यांचं रिन्युअल आहे अशा लोकांना ग्रामविकास अधिकारी कुठल्या प्रकारचे सैशक्य देत नाही ते सांगतात का बिल आण आज आमचा कामगार पुढं नाक्यावर राहतो कुठं ठेकेदाराकडे एक दिवस काम करतो पुढं रस्त्यावर असतो एक दिवस यांच्याकडे काम करतो एक दिवस त्यांच्याकडे काम करतो अशा कामगाराची कोणत्या प्रकारची स्लीप मिळत नाही या शासनाने किंवा या सरकारने किंवा या अधिकाऱ्याने ही जाचं काढ याच्यामधून कॅन्सल केली पाहिजे त्याचप्रमाणे आमचा कामगार बंधू जर या कांद्याचा संडास जर चोकअप झालं तर आमचा कामगार जर आठ दिवस त्या घरात गेला नाही किंवा त्या संडाचं चोकप चोकअप काढलं नाही तर त्या बंगल्याची अवस्था किंवा त्या मंत्र्याची अवस्था किंवा त्या त्या अधिकाऱ्याची अवस्था काय होईल त्या घरात त्या अधिकाऱ्याने जाऊ <सले> दाखवावे काय जाऊन दाखवावे मग आम्ही सांगू आमचा कामगार हा शक्तिशाली आहे आमच्या कामगाराला घेणू नका आमच्या कामगाराला छेडू नका आमच्या कामगाराला जर तुम्ही सैशिके दिले नाही आज आम्ही बीड साहेब विकास अधिकारी यांच्याकडे आलेलो आहे जर यांना आम्हाला सैशिके नाही भेटले तर येत्या आठ तारखेला आम्ही कोपरगाव तालुक्यातील सर्व कामगार संघटना यांच्या वतीने एक मोठं आंदोलन छोडू मोठं आंदोलन छोडून कोपरगाव तालुक्यामध्ये प्रत्येक काम बांधकाम कामगारांना रिन्यूलसाठी अडचणी येतात प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात त्यासाठी याची सर्व जबाबदारी गट विकास अधिकारी साहेब व त्यांचे ग्राम विकास अधिकारी साहेब यांची राहील यांनी कृपया यांना मी विनंती करतो असंघटित कामगार संघटनेच्या मार्फत त्यांना विनंती करतो कळकळीची कर हात जोडून विनंती करतो का साहेब आमच्या कामगारांना तुम्ही न्याय द्या कामगाराची शक्ती बघू नका कामगाराची ताकद बघू नका एक दिवस फक्त बंद ठेवला कोपरगाव तालुक्यामध्ये कोणाच्याही कामाला नाही गेला तर कोपरगावमध्ये दैन्य अवस्था होईल म्हणून ही सगळी जबाबदारी गट विकास अधिकारी किंवा शासनाचीच राहील अशी मी जाहीर आम्ही देतो सम्राट असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य त्याचबरोबर कोपरगावमध्ये आम्ही एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवराज साहेब व मी उत्तम पवार तालुका अध्यक्ष या आज जे निवेदन या ठिकाणी देण्यात आलं कामगार संघटनेच्या वतीने बीड साहेबांना निवेदन देण्यात येत असताना आज आम्ही या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न असा मांडला गेला का जे कामगार आहेत खरंच गर गरजवंत कामगार आहेत अशा कामगारांना कोपराव तालुक्यातील महाराष्ट्रातील जे ग्रामसेवक आहेत हे त्यांना सही शिक्के त्या ठिकाणी देत दे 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 नाहीत त्याचबरोबर ज्या ठेकेदारांकडे सही आणायला जायचं तो तो ठेकेदार त्या गोर गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी हजार हजार रुपये त्या ठिकाणी मागतो अशा जर अशी पद्धत जर या ठिकाणी कोपरा तालुक्यात चालू असेल तर सर्वप्रथम आम्ही एक संघटनेच्या वतीने कामगार संघटनेच्या वतीने इमारत बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने व तमाम अशा आमच्या आदिवासी समाज असेल यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी एकच विनंती करतो का ओ साहेबांनी याची सगळं चौकशी करावी ग्रामसेवकांची या ठिकाणी मिटिंग घ्यावी त्यांना या ठिकाणी जे शासकीय योजना ज्या आदिवासी गोरगरीब जनतेसाठी कामगारांसाठी जी सरकारनं या ठिकाणी आणलेली आहे त्याचा फुलना फुलच पाकली तर आदिवासींना मिळावी गोरगरिबांना मिळावी म्हणून हे प्रयत्न सरकार करीत आहे करीत असताना देखील या ठिकाणी ग्रामसेवकाची आडवणूक करतात त्या दा। ठिकाणी ठेकेदारी आडवणूक करतात या ठिकाणी जर ठेकेदारांना व ग्रामसेवकांना जर ठेके या ठिकाणी जर कॉन्ट्रॅक्ट भेटत असेल काही कमिशन भेटत आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर ठेकेदारांच्या मदत मदतीने त्या ठिकाणी त्या ठिकाणी सही शिक्य दिलं जातात पण गोरगरिबांना या ठिकाणी हजार दोन हजार आणायचे कुठून आणि त्या ठेका ठेकेदारांना ग्रामसेवकांना द्यायचे कुठून हा मोठा प्रश्न आहे म्हणून येत्या आठ तारखेला सम्राट असंघटित संघटना महाराष्ट्र राज्य व त्याचबरोबर कोपराव तालुक्यातील तमाम असे साहेब असतील त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते नवनद भाऊ असतील बुवा असतील व इथे जमलेले माझे सर्व कार्यकर्ते असतील यांच्या वतीने ग्रामसेवक हो कमिटीला त्याचबरोबर बिडो साहेबांना विनंती करतो आणि संघटनेच्या वतीनेही विनंती करतो की आपण या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी मिटिंग घ्यावी व गर गरीब जनतेला या ठिकाणी सरकार योजनेचा लाभ मिळावा हीच विनंती करतो आणि येत्या आठ तारखेला जर आपण या ठिकाणी कोणताही निर्णय या ठिकाणी घेतला नाही तर संघटना एकलव संघटनाच्या वतीने व कामगार संघटनेच्या वतीने व विविध संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोठं या ठिकाणी उपोषण त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल याचा इशारा आम्ही या ठिकाणी देतो आणि आठ आठ तारखेला आम्ही थांबतो व कोपडा तौक या ठिकाणी बंद छात या ठिकाणी विकास अधिकारी यांच्याकडे ग्रामसेवकाच्या मासिक मध्ये याबाबतची योग्य ते कार्यवाही केली जाईल तसेच वरिष्ठ कार्यालयाचे याबाबत अवगत केलं जाईल